दिनांक बावीस अकरा चोवीस रोजी शीतल विभीषण रोडे राहणारा आजापूर तालुका करमाळा या करमाळीतील बसस्टँडवर जात असताना त्यांच्या पर्समधून सोने चोरी गेल्याची तक्रार पोलीस आल्यानंतर तक्रार दाखल केली होती त्याचप्रमाणे चोवीस अकरा चोवीस अकरा चोवीस या दिवशीसुद्धा छया बंडेश पांढरे राहणार सोलापूर यासुद्धा करमाळीतून जात असताना त्यांच्या हातातील सोन्याची बांगडी कोणीतरी क आज्ञात चोरट्याने कट करून घेतली त्याबद्दलचा गुन्हा दाखल होता या अनुषंगानं मी करमाळा पोलिसांच्या डी व्ही पथकाला सर्व गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करण्या सूचना देऊन त्यांनी त्याप्रमाणे तपासाच्या तपास केला आणि तपासामध्ये नामे सोमनाथ दिलीप काळे वय तेवीस वर्षीय थेरगाव तालुका क कर्जत जिल्हा अहमदनगर येत या आरोपीला पकडलेला आहे आणि त्यांना कस्टडीमध्ये घेतलेला आहे त्याच्याकडून त्यांनी साडेचार तोळे सोनं जवळपास एक लाख पंच्याण्णव हजाराचा माल त्यांनी रिकवर करून दिलेला आहे त्यामधून दोन चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि ही सर्व कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुल अतुल कुल, कुलकर्णी सर त्याचप्रमाणे अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सर डी वाय एस पी अजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमने केलेली आहे त्यामध्ये अजित उबाळे हेडकॉस्टर अजित उबाळे पोलीस नाईक ठेंगल त्याचप्रमाणे मनीष पवार तोपिक काजी ज्ञानेश्वर घोंगडे गणेश शिंदे रविराज गटकुळ सोमनाथ जगताप तसेच सायबर कडील मोरे यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि सर्वांच्या प्रयत्नामुळं हा हे चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत यामध्ये आणखीन तपास चालू आहे आणखीन रिकव्हरी होण्याची शक्यता आहे नागरिकांना माझा सूचना असेल आणि आवाहन असेल की जात यष्ट चढत असताना लोकं गर्दी करत असतात आणि या गर्दीचा फायदा घेऊन आपल्या गळ्यातील किंवा पर्समधील दागिने हे काढून घेत असतात ज्यावेळेस ही नागरिक आपले नागरिक प्रवास करत असतात प्रवास करत असताना था त्यांनी आपल्या गळ्यातले दागिने पैसे लोकांच्या समोर पर्समध्ये ठेवू नये किंवा पिशवीमध्ये ठेवू नये ह्याची माहिती झाल्यामुळे हे लोक चोरी करत असतात था त्यामुळं ह्या सर्वाची काळजी नागरिकांनी घेणं महत्वाचं था आहे आणि गर्दीमध्ये चढत असताना आपले पॉकेट त्याचप्रमाणे आपल्या गळ्यातील आणि हातातील सोन्याचे दागिने नीट सांभाळून चढणं महत्वाचं आहे आपण अटक केलेली आहे आणि त्याला सहा अकरा पण पीसी पोलीस कटेरी मिळाले आहेत त्याचा तपास चालू आहे आणि चोवीस अकराला त्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा एसटी डिपो मॅनेजरने पण ते पुरेसे होत नाहीत त्याचप्रमाणे त्यांना आणखी कॅमेरा लावण्यासाठी सांगितलेलं ला आहे आणि आप आपला एक पोलीस कर्मचारी डीबीचे ते दिलेले आहे सिविल ड्रेसवरती त्यामुळे ते बघतात पाहणी करतात आणि कुणी असेल सापडेल त्याला पकडण्याचा आम्ही ठेवलेलं आहे त्यापासून आता चोरीचे गुन्हे कमी झालेले आहेत आम्ही काय केलेलं आहे डेप मॅनेजर आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत त्यांना भेट घेऊन मी स्वतः सांगितलेलं आहे की त्याला गा, गा, गा पु ह्याच्यामध्ये एस टी स्टँडमध्ये आपले न लोक ठेवावे त्याचप्रमाणे आमचे पोलीस राहणार आहेत तर त्यांनी त्या सूचनेचं पालन केलेलं नाही त्याचप्रमाणे आपल्या गावामधनं संगम चौकामधून ज्या मोठ्याही बसेस आहेत त्यामुळे रस्त्याचा ट्रॅफिकचा खूप मोठा प्रॉब्लम होतो त्या बसेस एस टी बसेस आपण त्याचा लोकांना त्रास होणार नाही आणि रहदारीचा ट्रॅफिकचा त्रास होणार नाही अशा सूचना त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे आता आमच्या प्रशासनाच्या वतीनं आमच्या रात्री नाईट राऊंडाची गाड्या असतात आमचे लोक थांबलेल्या असतात आमची पेट्रोलिंग आहेच त्या उपर सुद्धा आम्ही त्यांना सूचना देतोय की बाबा तुमचे लोक त्या ठिकाणी थांबून महत्वाचं आता पाठीमागे ज्यावेळेस मला ही माहिती एक दोन वेळेस गेलेलं मला त्या का आलं होतं आल्यानंतर आपण आठवणी बाजारामध्ये सुद्धा पेट्रोलिंग ठेवलेलं आहे आणि एस टी स्टँडवर सुद्धा पेट्रोलिंग ठेवलेलं आहे त्यामुळे आता या अलीकडच्या भागात काळामध्ये चोरी बाजारच्या चोरीच्या घटना होत नाहीत म्हणून काही प्रमाणात मोबाईलवर जात असतात त्यावेळी फिरत असताना मी आता सांगितले की लोकांनीसुद्धा आपल्या सामानाची आपल्या साहित्याची मौल्यवान वस्तूची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे त्याची का काळजी घेतलं तर अशा प्रकारची घटना होणार नाही आहेत